आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे शहरात दुचाकी जनजागृती रॅली, रस्ता सुरक्षेसाठी RTO प्रशासनाचं पाऊल. Dhule जिल्ह्यात वाढते रस्ते अपघातावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि वाहनधारकांमध्ये सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे विशेष दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीचा शुभारंभ शिवतीर्थ स्मारकापासून प्रादेशिक परिवहन अधिकारी अशोक पवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. 1 ते 31 जानेवारी या कालावधीत राबवल्या जाणाऱ्या रस्ता सुरक्षा अभियानाचा एक भाग म्हणून ही रॅली काढण्यात आली असून याद्वारे नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी अशोक पवार यांनी सांगितले की दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करणे आणि चारचाकी चालवताना सीटबेल्ट लावणे हे जीवाच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे. केवळ जानेवारी महिन्यातच नव्हे तर वर्षभर नियमांचं पालन केल्यास अपघाताचं प्रमाण निश्चितपणे कमी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या मोहिमेत मोटर वाहन निरीक्षक उमेश तायडे, निलेश चौधरी, सचिन मगरे, विनोद थेटे, प्रवीण केदारे यांच्यासह सहाय्यक निरीक्षक रवींद्र शिंदे, तुषार मोरे, गोविंद पवार, शुभम बागुल, यज्ञेश पाटील आणि परिवहन विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
करून आपला स्वतःचाही जीव वाचेल आणि अपघाताची संख्या कमी होईल. तर या अभियानाच्या निमित्तानं लोकांनी हेल्मेट वापरावी आणि कार चालवताना सीट बेल्ट वापरावा, हे एवढं मी या
नाही, यासाठी आज आम्ही यासाठी.
लोकांनी मोटरसायकल चालवताना हेल्मेट वापरावी यासाठी आम्ही आज प्रादेशिक परिवहन कार्यालय Dhule यांच्यामार्फत आपण रॅली काढलेली आहे. सप्ताह नसून आपण पूर्ण महिनाभर आपण हे राबवतो आहोत. 1 जानेवारीपासून हा चालू झालेला आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात होऊन 31 जानेवारीला याचा समारोप होणार आहे. तसं वर्षभर हा कार्यक्रम आपण रस्ता सुरक्षेचा आपण घेणार आहोत आणि Dhule जिल्ह्यामध्ये सर्व जे चारी तालुके आहेत, चारी तालुक्यांमध्ये आपण हे कार्यक्रम आपण राबवत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.